आताची सर्वात महत्त्वाची बातमी, महाराष्ट्राच्या राजकारणात आता घडामोडींना वेग आल्याचं पाहायला मिळतंय. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि धनंजय मुंडेंमध्ये चर्चा झाल्याचं समजतंय. दोघांमध्ये 10 मिनिटं चर्चा झाल्याची माहिती समोर येते. विधान परिषदेचं कामकाज संपल्यावर दोघांमध्ये चर्चा झाली आहे. सभागृहाच्या बाहेरील लॉबीत चर्चा झाल्याची माहिती समोर आली आहे. धनंजय मुंडे यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांच्याशी चर्चा केलेली आहे. धनंजय मुंडे यांना बेल्स पाल्सी आजार झालाय. धनंजय मुंडे यांच्या शरीराच्या डाव्या भागाला बेल्स पाल्सी आजार झालाय. धनंजय मुंडे यांच्या प्रकृतीबाबत फडणवीस आणि मुंडे यांच्यात चर्चा झाल्याचं समोर येत आहे. कारण आज सध्या धनंजय मुंडे यांच्यावर राजीनाम्याची टांगती तलवार आहे. या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर. मनोज, दोघांमध्ये 10 मिनिटं चर्चा झालेली आहे. धनंजय मुंडे आणि Devendra Fadnavis यांच्यामध्ये ही चर्चा काय आहे आणि त्याचबरोबर धनंजय मुंडे यांच्यावर राजीनाम्याची सध्या टांगती तलवार आहे, या संदर्भात अधिकची माहिती.
नक्कीच आपण बघितलं तर अर्थसंकल्पीय अधिवेशनाला सुरुवात झालेली आहे आणि आज पहिला दिवस आहे अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा आणि या ठिकाणी मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि राष्ट्रवादी Ajit Pawar गटाचे नेते धनंजय मुंडे यांच्यामध्ये भेट झालेली आहे. आपण बघितलं तर विधान परिषदेचे कामकाज संपल्यावर दोघांमध्ये भेट झालेली आहे आणि विधान परिषदेचे कामकाज संपल्यावर दोघांमध्ये चर्चा झालेली आहे. सभागृहाच्या बाहेर लॉबी ही दोघांमध्ये चर्चा झालेली आहे आणि त्यामध्ये आपण बघितलं तर धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी विरोधक करत आहेत सातत्याने, कारण की जो संजय देशमुख हा प्रकरण आणि त्या संदर्भामध्ये आपण बघितलं राजीनाम्याची मागणी ही केली जात आहे आणि त्या संदर्भात मुख्यमंत्री काय निर्णय घेले हे देखील पाहणं गरजेचं आहे.
जी
पण आपण बघितलं तर या ठिकाणी धनंजय मुंडे यांनी पहिल्याच दिवशी अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या मुख्यमंत्री यांची भेट घेतली आहे आणि त्यांनी आता आपण बघितलं तर धनंजय मुंडे यांचा शरीराच्या म्हणजे आपण बेल पाल्सी आजार झाला आणि त्या संदर्भात त्यांची
जी जी मनोज, पाहायला गेलं तर वाल्मिक कराड याचा दोषारोप पत्रात उल्लेख करण्यात आलेला आहे, मुख्य सूत्रधार असल्याचं तो समजतोय. आणि दुसरं म्हणजे हाच वाल्मिक कराड जो धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय मानला जातो, त्यामुळे आता फडणवीस आणि धनंजय मुंडे यांच्या चर्चेमध्ये हा मुद्दा उपस्थित असेल का? कारण धनंजय मुंडे यांचा पाय आणखी खोलात गेल्याचं पाहायला मिळतंय जेव्हापासून या दोषारोप पत्रात वाल्मिक कराडचा उल्लेख करण्यात आलेला आहे.
नक्कीच आपण बघितलं आपण या ठिकाणी वाल्मिकरचं हे केलं आणि त्या ठिकाणी आपण बघितलं विरोधकांमध्ये आपण बघितलं सातत्याने धनंजय मुंडे यांच्या पत्नी देखील असतील करुणा मुंडे हे देखील मागणी करत आहेत राजीनाम्याची. तसंच आपण बघितलं सुरेश धस ते देखील मागणी करत आहेत राजीनाम्याची आणि आपण बघितलं तर विरोधक देखील टीका धरून बसलेले आहेत. त्यामुळे कुठेतरी आता ही भेट महत्वाची होती, कारण की जे मसाजोग प्रकरण आहे आणि त्या ठिकाणी जे वाल्मिक कराड हे जे निकटवर्तीय मानले जातात आणि ते दोषामुक्त याच्या पत्रामध्ये धनंजय मुंडे यांचं देखील त्यांनी नाव घेतलं होतं आणि त्या संदर्भात आपण बघितलं ही मुख्यमंत्र्यांची भेट घेतली झालेली आहे आणि ही भेट अत्यंत महत्वाची आहे.
जी ठीक ठीक
त्यावरती आता मुख्यमंत्री काय निर्णय घेणार हे पाहणं गरजेचं आहे.
ठीक
पण आपण बघितलं तर या ठिकाणी विरोधक देखील आक्रमक झालेले आहेत पहिल्या दिवशी आणि ते देखील मागणी धरून आहेत की धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्यावा.
ठीक, धन्यवाद मनोज तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.